नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. आणि आज आपण एक छानशी रिडिंग घेऊन आलोय की तुमच्यातली मातृशक्ती जागी होते, तुमच्यातली आई जागी होते आणि हा महाकालींचा मेसेज आहे. महाकाली जेव्हा कनेक्ट होतात किंवा त्यांची जी हस्तक्षेप आपल्या आयुष्यात होतो त्यावेळेला त्या सगळं संपवतात. जे ज्या ज्या अशा काही एनर्जीज असतात ज्याने तुमच्या मातृत्वावर घाव घातलेला असतो किंवा तुमच्या मातृत्वाला चॅलेंज केलेलं असतं, असं असा काही असतात एनर्जीज, असे सोल्स असतात. त्यावेळेला एक चॅलेंज तुम्ही स्वीकारता आणि त्यावेळेला तुमच्यातलं मातृत्व जागं होतं. आणि खरं मातृत्व म्हणजे काय आहे, जे शिवमय आहे मातृत्व, जिथं जिला ज्या शक्तीला शिवांचीही आई होता आलं ती मातृशक्ती, आणि ती म्हणजे महाकाली, आणि ती या सगळ्या जगताची आई आहे, जननी आहे, मातृ माता आहे. तीच मातृत्व, तेच मातृत्व, तीच मातृशक्ती तुमच्यामधली जागृत होते आणि इथं महाकालींच्या आशीर्वादानं होते. कारण तो मातृशक्तीचा वारसा, तो आशीर्वाद, ते सगळं ते त्यांच्याकडं आहे आणि ते त्याच हे करू शकतात. तर ती तू त्यांची जी ती मातृशक्ती आहे, त्यांची जी माया आहे, त्यांचं जे प्रेम आहे ते तुमच्यामध्ये जागृत होते, तुमच्यातली मातृशक्ती जागी होते. तर बघूया या मातृत्वाशी कसे कनेक्ट होताय तुम्ही आणि हे मातृत्व काय बदल घडवून आणताय तुमच्या आयुष्यात. खूप मोठा बदल हे मातृत्व तुमच्यामध्ये घडवून आणणार आहे. मातृत्व तुमच्या हे मातृत्व काय घडवून आणणार आहे, तुमच्यातली मातृशक्ती जागी होते. कारण तुमचं आयुष्य तुमचं आयुष्य फुलफिल करणार. मी तुम्हाला रिडिंगच्या सुरुवातीला सांगितलं, काही चॅलेंजेस असतात जे तुमच्या मातृत्वाला चॅलेंज केलं असेल कोणीतरी, तुमच्या मातृत्वाला चॅलेंज केलं असेल, तुम्हाला चॅलेंज केलं असेल, तुमच्यातल्या भक्तीला चॅलेंज केलं असेल, तुमच्यातल्या शक्तीला चॅलेंज केलं असेल आणि तुम्ही ते चॅलेंज स्वीकारलं असेल. पण ज्या वेळेला एक स्त्री चॅलेंज स्वीकारते तेव्हा तिच्यामध्ये स्वतः महाकाली आहे, तिच्यामध्ये देवी सरस्वती आहे, तिच्यामध्येच देवी महालक्ष्मी आहेत आणि ह्या त्रिदेवींचा त्रिवेणी संगम म्हणजे स्त्री आहे आणि ह्या स्त्रीत्वामध्ये मातृत्व आहे. ही माता आहे, जिथं जेव्हा ती जन्म देते तेव्हा ही आई आहे आणि जन्म देण्यापूर्वी ही आईच आहे. कारण ती जन्माला येतेच तेव्हा, जेव्हा ती स्त्री म्हणून जन्माला येते तेव्हाच ती आई म्हणून जन्माला आलेली असते. त्यामुळं तुमच्यातलं जे मातृप्रेम आहे, तुमच्यातली जी मातृशक्ती आहे ती शक्ती तुमच्यातली जागी होते. तुम्हाला तुमच्यासमोर म्हणजे तुम्ही एका आध्यात्मिक जर्नीमध्ये असाल, आध्यात्मिक जागृतीवर असाल आणि तुम्हाला तुमच्यासमोर जी कोणी सोल आहे, एखादं लहान मूल असेल तरी सुद्धा तुमच्यातलं मातृप्रेम तेच आहे. आणि एखादं तुम्ही कितीही याचे असाल पण तुमच्यासमोर एखादी वृद्ध स्त्री आली, वृद्ध कुणीही आलं तरी सुद्धा त्याच्याबद्दल तुमच्यामध्ये मातृत्वच आहे. ही जी भावना आहे, हे जे प्रेम आहे, ही जी मातृत्वाची एक तुमच्यामधला जो रस आहे तो तुमच्यातला जागृत होतोय आणि ह्या महाकालींच्या आशीर्वादाने होते. तर तुमच्यात तुम्हाला जाणवायला लागेल. तुम्ही जर चक्राजवर काम करताय, ध्यान मेडिटेशन हे सगळं तुम्ही करताय आणि अध्यात्माच्या तुम्ही मार्गावर असाल तर स्वामींच्या दत्तगुरूंच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या अध्यात्माचा मार्ग म्हणजे तुमच्यातली एक जे स्वतःमधला एक न्यूनगंड असतो, मी काय आहे किंवा मी कोण आहे, मी काय मी काय करू शकतोय किंवा काय, ह्या स्वतःमधला जो एक हे आहे तो पुसून टाकून तुमच्यामध्ये किती मोठी शक्ती आहे त्या शक्तीशी, त्या मातृत्वाशी तुम्हाला इथं कनेक्ट केलं जात आहे. आणि ते ते मातृत्व तुमच्या आयुष्याला एक आनंद, लाईट, प्रकाश आणि हे सगळ्याने भरभरून देते असं इतका मोठा हा मेसेज आहे. तर हा मेसेज तुमच्यासाठी दिला गेला आणि हा देवी महाकालींचा हा मेसेज तुमच्यासाठी आहे. एक असं मातृत्व जगाच्या समोर येते जे मातृत्व खूप लाख मोलाचं आहे, ज्याला मोलच नाही आहे, लाख काय त्याला मोलच नाही, ते अनमोल आहे. असं मातृत्व तुमच्यातलं जागृत होतंय. आणि म्हातारांसारखं मातृत्व जे आहे म्हणजे महाल महाकालींसारखं जे मातृत्व आहे ते तुमच्यातनं जागृत होते. तुमच्या तुम्ही ज्या ज्या काही क्रिएटिव्हिटी आहे, जे हातानं काय हे करतात, म्हणजे तुम्ही जर एखादे तुमच्यासमोर कुणीही आलं आणि तुम्ही जर ब्लेसिंग सहज तुम्ही ब्लेसिंग्स दिले आहात, डोक्यावर ठेवला, तर ते तुमचे ब्लेसिंग्स, ते तुमचे आशीर्वाद सुद्धा सत्यात उतरतात. म्हणजे हे मातृशक्तीची, मातृत्वाची ही शक्ती आहे आणि ती शक्ती तुमच्यामध्ये उत्पन्न होते, ती शक्ती तुमच्याशी कनेक्ट करते. तुम्ही सहज जरी बोलून गेला एखाद्याला की म्हणजे ज्या काही तुम्ही भावनेनं, तुम्ही मातृच्या मातेच्या भावनेनं जो तुम्ही आशीर्वाद देताय तो आशीर्वाद तो फळाला येतोय. मग तो तुमच्या बिझनेस सक्सेससाठी असेल, तुमच्या करिअरसाठी असेल, तुमच्या विवाहासाठी असेल, तुमच्या ग्रोथसाठी असेल, तुमच्या आयुष्यातील डार्क सायकल घालवण्यासाठी असेल. पण हे प्रत्येक वेळी एक शक्ती असते. ती शक्ती जेव्हा तुम्ही चक्राजवर काम करता, तुम्ही मेडिटेशन करता आणि विविध याच्यामध्ये स्वतःमधल्या गुणांशी कनेक्ट होता, त्यावेळेला ही शक्ती तुमच्याशी कनेक्ट होत असते. तर ह्या मातृशक्तीला तुम्ही कनेक्ट होता. ही मातृशक्ती म्हणजे तुमच्यातली तुमच्यातली भीती, तुमच्यातली भीती, तुमच्यातला राग, तुमच्यातला जो राग, ईर्ष्या, मीपणा, भीती हे सगळं संपवून टाकणारी एक प्रेममय जी हे आहे ती म्हणजे मातृशक्ती आणि ती तुमच्याशी कनेक्ट होते. आणि ही मातृशक्ती तुमच्यातली जागरूक होते. जिथं तुम्ही कशाशी नाही तिथं डील, आईशी कोणी डील नाही करू शकत, आईशी कोणी स्पर्धा करू शकत नाही, कारण ती स्वतःमध्येच परिपूर्ण आहे, ती जिंकलेलीच असते जेव्हा ती जन्माला येते. त्यामुळे स्वतःशी स्वतःचं कंपॅरिझन दुसऱ्या कुणाबरोबरही करू नका आणि स्वतःलाही कमी समजू नका, असा महाकालींचा तुमच्यासाठी मेसेज आहे. कारण तुम्ही तुमच्यामध्येच एक कर्तृत्ववान आहात आणि आई आहात. आणि जेव्हा आई परिपूर्ण होते त्यावेळेला तिला झुकवणं, तिला हरवणं कुणाचीही कुणामध्येही हे नाही आहे. तर इथं हे तुमच्यातलं आई पण जे आहे ते जागरूक होते. तुम्ही जर आता न्यू न्यूली जर बाळ वगैरे झालेलं आहे आणि त्याच्या त्या आई ती आईची बाळाशी कनेक्ट होते, त्यावेळेचा जो सुखद अनुभव जो असतो किंवा त्या बाळाला बघितल्यावर जो तिचा आनंद असतो, तिच्यातलं एक वेगळंच म्हणजे तिचा पुनर्जन्म तो असतो, तसाच हा पुनर्जन्म तुमचा होतोय. तुमच्यातली मातृशक्ती जागरूक होते म्हणजे तुम्ही बॅलन्स होताय. शिव आणि शक्तींचं मिलन जे आहे, जे बॅलन्सचं आहे, शिव आणि शक्ती एकत्र येतात तेव्हा बॅलन्स होतो आणि ह्या बॅलन्सची जी शक्ती आहे ती तुमच्यामध्ये उत्पन्न होते. म्हणजे स्त्रीमध्ये स्त्री कधीही, आता मी याच माध्यमातून एक विषयी सुद्धा सांगेन, कारण ज्यावेळेला आपण बघतो तो अर्ध अर्धनारेश्वर जे शिव आणि शक्तींचं एक हे आहे, स्त्री कधीच विधवा नसते, स्त्री कधीही विधवा नसते किंवा तिच्यातनं तिच्यामधनं पुरुष नाही आहे आयुष्यात किंवा म्हणून स्त्री विधवा आहे नाही. स्त्री कधीही एकटी नसते आणि पुरुषही कधीही एकटा नसतो, कारण स्वतःमध्ये आपल्यामध्ये शिवशक्तींचं रूप आहे. ज्यावेळेला आपण ध्यान करतो, मेडिटेशन करतो आणि चक्राजवर काम करतो त्यावेळेला लक्षात येईल की आपण बॅलन्स होण्यासाठी स्वतःमध्ये शिवशक्तींचं एकत्रित होणं म्हणजे सुद्धा तुम्ही परिपूर्ण आहात. हा एक शब्द, हा एक हे दिलं, कुणीतरी नाव दिलं किंवा कुणीतरी तुम्हाला संबोधलं म्हणून तुम्ही ते नाही होऊ शकत किंवा ते नाही आहात. हे ब्रह्मांडानं स्वीकारलेलं आहे, परमेश्वरानं हे केलेलं आहे आणि परमेश्वराचाच हा मेसेज आहे. परमेश्वरानं देवी महाकालीच तुम्हाला सांगतायत की स्त्री कधीही ती एकटी नसते, ती विधवा नसते, तिच्यामध्ये स्त्री आणि पुरुष या दोघांचाही अंश असतो, कारण ती जन्मदात्री आहे, ती आई आहे, पुरुषाला जन्म देणारी सुद्धा तीच आहे आणि शिवाबरोबर शक्तीचं मिलन जे होतं ते स्वतःमध्ये ती परिपूर्ण होते. आणि हे अर्धनारेश्वर तुम्ही जर बघितला आणि ज्यावेळेला तुम्ही मेडिटेशन कराल त्यावेळेला चक्रासमधून जी ऊर्जा वर जाते ती शिवापासून ती अशी वर जाते की जी शिवाला जाऊन मिळते आणि तिथं संपूर्ण होते. तर ती शिवशक्तींची ऊर्जा आहे, स्वतःमध्ये स्वतःची शक्ती उत्पन्न केली जाते. तर हे यामध्ये डीप आपण आत गेलो की ते खूप मोठं आहे. तर स्वतःला ज्या इंटेन्शन स्वतःकडे तुम्ही बघता त्यावेळेला तुमच्याबद्दलचा आत्मसन्मान, सेल्फ लव्ह का आपण सांगतो किंवा सेल्फ लव्ह का केलं जातं, स्वतःवर प्रेम करणं म्हणजे स्वार्थ नव्हे, तर स्वतःवर प्रेम करण्यासाठी सुद्धा महाकाली तुम्हाला इथे सांग, कारण तुम्ही स्वतःवर प्रेम केलंय, ॲक्च्युली तुम्ही केलंय म्हणूनच हे सगळं होतंय. तुमच्यातली मातृशक्ती जागी होते कारण तुम्ही स्वतःवर प्रेम करते आणि जी व्यक्ती जे स्वतःवर प्रेम करते ती इतरांवर तर खूप प्रेम करत असते, खूप माया करत असते. प्रेमाचे खूप अट्रॅक्शन आणि प्रेम यामध्ये खूप फरक आहे. प्रेम हे असं आईसारखं देणं आणि आईसारखं घेणं ह्यामध्ये हे तुमच्यामध्ये आहे. तुम्ही आई आहात हे तुम्हाला इथं महाकाली तुम्हाला सांगतायत की तुमच्या आई, आणि हा शब्द जरी ऐकला तरी असं हे होतं की नाही अंगावर झरकन हे होतं, तर तसं तुमच्यातली ती शक्ती जी आहे, आईपणाची जी शक्ती आहे ती बाहेर निघते आणि तुम्हाला तुमचंच वेगळं एक रूप जे मायेचं आहे, जे प्रेमाचं आहे, जे कोणीही बघितलं नसेल असं एक रूप महाकाली दाखवतायत.
आणि इथं ब्लेसिंग्स आहेत तुम्हाला महाकालींचे, तुम्हाला विविध गुण, विविध रूप तुमची तुम्हालाच इथं दाखवली जातील, तुम्हाला तुमच्या विविध रूपांशी कनेक्ट केलं जाईल, दाखवलं जाईल. आणि तुमच्यातली मातृशक्ती म्हणजे तुम्ही सगळ्या ज्या तुमच्यातले जे ऑब्स्टिकल्स होते, ब्लॉकेजेस होते, जे तुम्हाला थांबवत होते, तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट होऊ देत नव्हते, नवीन नवीन गोष्टींशी कनेक्ट होऊ देत नव्हते, तुम्हाला थांबवलं जात होतं, तर महाकाली ते सगळं कट करतायत. आणि तुम्हाला तुमचं जे तेज आहे, तुमचं तेज, तुमचा आवरा, तुमचे तुमचं जे बघून तुम्हाला स्वतःला सुद्धा आश्चर्य वाटेल, इतकं इतका तुमचा औरा ब्राईट होतोय आणि तुम्ही त्या शक्तीशी कनेक्ट होताय. तर विक्टरी आहे त्याच्यामध्ये. <laughs> खूप खूप असे ब्लेसिंग्स आहेत महाकालींचे, आशीर्वाद आहेत तुम्हाला, खूप सारा ब्रह्मांडी आशीर्वाद आहे, महाकालींचा आशीर्वाद आहे आणि शिवशक्तींचा आशीर्वाद इथं आहे. कारण आई तीच जी स्वतःवर आधी प्रेम करते, स्वतःवर प्रेम करताय, स्वतःच्या लेकरांवर प्रेम करताय. तुम्हाला स्वतःला जेव्हा कळलं की तुम्ही स्वतः प्रेम करून स्वतः हँडल, स्वतः स्थिरपणे तुम्ही उभे राहताय, तेव्हा तुम्ही तुमच्या लेकराला त्याचप्रमाणे उभं करणार आणि तेच प्रेम त्याच्यामधलं उत्पन्न होणार. कारण तुम्ही अशी खूप ओल्ड सोल आहात, तुम्ही पवित्र सोल आहात. कारण तुम्ही खूप पवित्र सोल आहात शकीरा, म्हणजे खूप पवित्र सोल आहात तुम्ही. आणि तुमच्यातले जे गिफ्ट्स आहेत, तुमच्यातला जो ही मातृशक्ती का जागृत होते, कारण तुमच्या आत जो आत जे प्रेम आहे ते तुम्हाला बाहेर काढायचं आहे. मग तुम्हाला हे बाहेर काढत असताना जो काय अडथळा येत होता तो महाकालींनी दूर केलाय. पण तुम्ही पवित्र सोल आहात, पवित्र आत्मा आहात तुम्ही. आणि हा आत्मा जेव्हा कनेक्ट होतो तेव्हा सगळ्या गोष्टींनी आपले या वेदांशी कनेक्ट होतो. वेदांमधून जी शक्ती उत्पन्न होते ती मातृशक्ती. आणि हे वेद ज्या वेळेला आपल्याला दाखवतात त्या म्हणजे सगळे आपले हे जे वेद आहेत त्या वेदांची शक्ती जी आहे ती मातृशक्तीशी कनेक्ट होते. आणि मातृशक्ती ज्या वेळेला उत्पन्न होते, जागरूक होते, त्यावेळेला तिचंच एक वेगळं रूपसुद्धा जगासमोर येतं. आणि एक स्त्री काय करू शकते तेव्हा समजतं. कारण ज जग सगळ्याशी सगळ्या शक्ती लढू शकतात, आईशी लढू शकत नाही. कारण आई ही एक अशी शक्ती आहे जी जिथं कुणीही नाही, हा ती सगळं सोडेल पण तिचं आई पण तिचं लेकरू यासाठी ती जगा जग इकडचं तिकडं करू शकते. आणि हे मातृत्व, आणि हे मातृत्व असं आहे की तुम्ही तुमच्या लेकरापर्यंत सीमित ठेवत नाही आहे. हे माझं एक लेकरू आहे इथपर्यंत सीमित ठेवत नाही आहे. तर तुमच्यातली मातृशक्ती ही अशी आहे जी सगळ्या ब्रह्मांडाला, सगळ्या जगाला हे माझं आहे, हे brahmand माझं आहे, किंवा ही प्रकृती जी आहे, ही शक्ती जी आहे ती आईची शक्ती आहे. आणि तशीच तुम्ही शक्ती आहात. तर जशीच त्या सगळ्या लेकरांना ही माझी लेकरं आहेत किंवा माझी मुलं आहेत आणि मला यांना काहीतरी चांगले संस्कार द्यायचे आहेत, चांगलं शिकवायचं, आईच धडपडत असते की तर ती आई तिथपर्यंत पोहोचते. आणि ह्या आईला जेव्हा मातेला जेव्हा शिवा म्हणजे शक्तीला जेव्हा शिवांची एकरूपता येते तेव्हा ती शिवशक्ती स्वतःमध्ये उत्पन्न होतात आणि एक पवित्र छानशी सोल निर्माण होते आणि ती आईची आई आहे. आणि तशी ती शक्ती अशी सोल तुमच्यामधली निर्माण होते आणि त्या शक्तीशी तुम्ही कनेक्ट होताय. तुम्ही जो विश्वास ठेवताय, brahmand आवर विश्वास ठेवताय, शिवशक्तींवर विश्वास ठेवताय, स्वतःच्या प्रेमावर, मायेवर विश्वास ठेवताय आणि ह्या शक्तिरूपाला तुम्ही नमन करताय, म्हणूनच तुमच्यातलं शक्तिरूप उत्पन्न होतंय. आणि ही शक्ती, ही दुर्गा, ही माया, हे रूप, समृद्धी, सुख, ज्ञान या सगळ्यांचा पूरक संगम म्हणजे माता. आणि ती तुमच्यातला तो संगम जो आहे तो संगम तुमच्यातला बाहेर येतोय, तो संग त्या संगमाशी तुम्ही कनेक्ट होताय. आणि पौर्णिमा पौर्णिमा सुद्धा आहे, तर फोकस्ड इंटेन्शन इथं तुम्हाला कार्ड दिलं जात आहे. तर तुमची तुम्ही तुमच्या मातृशक्तीशी कनेक्ट होताय. तुम्हाला तुमचं जे इंटेन्शन आहे, तुम्ही जे काम करताय किंवा तुम्ही हे मातृत्व तुमच्यातलं जागरूक झालं तर त्या मातृत्वानं तुम्हाला काय बदलायचं आहे, काय करायचं आहे, कोणत्या मार्गावर तुम्हाला पुढं हे करायचं आहे, तुमच्या ज्ञानानं, तुमच्या संस्कारानं, तुमच्या बोलण्यानं, तुमच्या कृतीनं तुम्हाला इतरांपर्यंत काय पोहोचवायचं आहे, ती शक्ती आहे, ती शक्तीसुद्धा तुमच्यामधली जागरूक केली जाते आणि त्यामध्ये तुम्ही कनेक्ट होताय असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. खूप छान असा डीप मेसेज आहे आणि इतके छान रिडिंग झाले. नक्की डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता आणि कमेंट नक्की करायची की रिडिंग कशी वाटली. Okay, thank you so much. खूप छान रिडिंग तुमच्यामुळे कनेक्ट होते, कारण तुम्ही माझी सोल फॅमिली आहात आणि ही सोल फॅमिली इतकी गोड आहे की यामुळं मला सुद्धा त्याच्याशी कधी मी एवढी डीप कनेक्ट झाले कळत नाही. आणि फोकस फोकसचे दोन कार्ड आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचं इंटेन्शन काय आहे ते क्लिअर आलं पाहिजे. तुमचा गोल तुम्हाला क्लिअर होतोय, तुमच्यातली मातृशक्ती जागरूक होते आणि ती मातृशक्ती तुम्हाला तुमच्या फोकसकडे घेऊन जाते. तुमचा जो गोल आहे, कोणताही कुठेही जाण्याचं एक इंटेन्शन असतं, ते तुमचं काय आहे, तुमचा उद्देश काय आहे, तो उद्देश तुमचा क्लिअर होतो इथं. आणि तो उद्देश जेव्हा उद्देशानं आपण पुढे जातो, काहीतरी गोल असला पाहिजे, गोलच नाही तर त्याला काही अर्थ नाही आहे. तर तो गोल तुमचा जो आहे तो सुद्धा इथं तुम्हाला दाखवला जातोय की नक्की तुमचा गोल काय आहे, तुम्हाला कुठं जायचं आहे, फोकस्ड कुठं करायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला ती शक्ती इथं सुद्धा तुमच्याशी ती कनेक्ट होते. एका अशा टोकाला तुम्हाला जायचं आहे, ट्रायंगल जो आहे तो सुद्धा हे आहे तयार होतोय. आणि जे रिलॅक्सेशन आहे, ही मातृशक्ती तुम्हाला रिलॅक्स करते, तुम्हाला थंडावा देते, तुमच्यातलं म्हणजे ऊर भरून यावं असं प्रेम माया तुमच्यामधली उत्पन्न होते. आणि हे उत्पन्न झाल्यावर अजून काय पाहिजे, अजून काही काही नाहीच आहे आयुष्यात येऊन, जन्माला येऊन शिवशक्तीसारखं सारखं त्यांच्यासारखं बॅलन्स होणं आणि स्वतःमधल्या मातृत्वाशी कनेक्ट होणं यासारखा योग नाही आहे, यासारखा आनंद नाही आहे, यासारखं विश्वच नाही आहे दुसरं कुठलं. तर अशा ह्या विश्वाशी, आनंदाशी आणि प्रेमाशी तुम्ही कनेक्ट होताय. आणि डिलाईट म्हणजे आनंद, ह्या आनंदाशी तुम्ही कनेक्ट होताय. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला हेच दाखवले जाते की आनंद आहे, आनंद आहे. मातृशक्ती तुम्हाला आनंद देणारी आहे. जी मातृशक्ती तुमच्यातली जागरूक होते, जी मातृशक्ती तुमच्या तुमच्यातल्या गुणांशी तुम्हाला जागरूक करते, जी मातृशक्ती तुमच्यातला उत्स्फूर्तपणा, उत्साह, प्रेम, आनंद आणि कला सगळ्या जागृत करते, तुमच्यातली माया जागृत करते, इतरांशी एकरूप होण्याचा. आणि ज्या मायेमध्ये, ज्या मातृशक्तीमध्ये इतकं प्रेम आहे की सगळं हे ब्रह्मांडच लेकरं माझी आहेत, या ब्रह्मांडाची मी आई आहे, या प्रकृतीची मी आई आहे. ही मातृशक्ती जेव्हा जागरूक होते त्यावेळेला आनंद हा निर्माण होणारच आणि हा होतोयच. तर हे जागरूक होणं म्हणजे तुमची शक्ती जागरूक होते हे तुम्हाला इथं सांगितलं जाते, दाखवलं जाते. आणि एका अशा अशा एका नवीन शक्तीशी तुम्ही कनेक्ट होताय जी आईपणाची आहे, मातृत्वाची आहे. जर इथं कोण कन्सीव्ह करत असेल, हा मातृशक्तीचाच मेसेज आहे. जर तुम्ही कन्सीव्ह करण्याचं ठरवलं असेल किंवा न्यूली असं खूप मोठं एक हे आहे आणि प्रेम, माया आणि आईपण मिळणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, तर त्यासाठी सुद्धा आहे. जर न्यूली प्रेग्नेंट कोण असेल तर त्यांनी सुद्धा नक्कीच रिडिंग ऐकावी, कारण आईपण, मातृत्व हे खूप छान, खूप गोड आहे आणि आपल्या लेकरावर जे छान आपण त्यांच्याशी आपण कनेक्ट होतो ते सुद्धा खूप छान आहे. पोटेन्शियल जे संभाव्य जे आहे म्हणजे मातृशक्ती तुमच्याशी कनेक्ट होते. तर इथं मिरॅकल्सचं सुद्धा हे कार्ड आहे. तुमचं लेकरू जे आहे किंवा तुमच्यातली जी माया आहे, प्रेम आहे, त्यामुळं तुम्ही खूप इतर अशा अशा ज्या शक्ती आहेत त्या शक्तीनं तुमचा परिवार, तुमचं मातृत्व, तुमचं मूल, तुमचं सगळं त्याला फुल असं प्रोटेक्शन आहे. ब्रह्मांडीय शक्तीचं प्रोटेक्शन आहे, देवाचं प्रोटेक्शन आहे आणि तुमच्या प्रमोशन्सचे ह्याचे सुद्धा योग ह्या ह्याच्यामध्ये आहेत बरं का. म्हणजे जे हे मातृशक्तीचं आहे, पण मला असा क कनेक्ट झालं की तुम्ही एखाद्या प्रपोजलवर काम करत असाल तर तिथं सुद्धा, कारण तुमच्यातली मातृशक्ती ही खूप हे आहे. तुम्ही एखादं टीम हे असाल, कम्युनिटीशी कनेक्ट असाल, तिथं सुद्धा तुम्ही मातृत्वानं तुम्हाला सगळं ते पुढे घेऊन जाता. तर हे काही चॅनल मेसेजेस आहेत, तर काय आहे या मेसेज बघूया. स्वामींचा संदेश आहे, जगाने तुझ्यावर विश्वास ठेव न ठेव, तू तुझ्यावर विश्वास ठेव, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि साथही भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी तुम्हाला हेच सांगतात, कारण मातृत्व मी तुम्हाला पहिलाच सांगितलं, मातृत्व केव्हा येतं, हे कधी जागे जागृत होते शिवशक्तींची एनर्जी, जेव्हा तुम्ही चॅलेंज स्वीकारता त्यावेळेला तुमच्यातली शक्ती जागरूक होते. तर इथं तुम्हाला हा मेसेज दिला जातोय आणि खूप मोठा मेसेज आहे. आणि या मुलांचं आयुष्य व करिअरची काळजी नसावी, त्यांच्यावर स्वामींचा आशीर्वाद आहे. तर इथं मी एका मातृशक्तीशी कनेक्ट झाले. तर एक आई इथं अशी आहे जी आपल्या लेकरांची खूप काळजी करते. ती तिच्या लेकरांची एवढी काळजी आहे, तिच्या करिअर, मुलांच्या करिअरची आणि त्यांच्या आयुष्याची, त्यांच्या भविष्याची, दीर्घायुष्याची खूप काळजी करते. तर अशा एका आईशी मी कनेक्ट झालेले असेल म्हणूनच हा मेसेज आला. तर मुलांचं आयुष्य, करिअरची काळजी नसावी, त्यांच्यावर स्वामींचा खूप खूप आशीर्वाद आहे. बघा, हे चॅनल मेसेजेस आहेत आणि तुमचीच एनर्जी असते, तुमच्या एनर्जीमुळं हे एवढे मोठे डीप मेसेजेस कनेक्ट होतात. हा काय मेसेज आहे? मुलांना वेळ द्या, त्यांना समजून घ्या, ते खूप समजूतदार आहेत. म्हणजे <laughs> ही आईचीच एनर्जी आहे, ही कोणत्या आईची एनर्जी आहे जे कनेक्ट होते. तर वेळ द्या, मुलांना वेळ द्या, त्यांना समजून घ्या, ते खूप समजूतदार आहेत, शहाणी आहेत, लहान आहेत, खट्याळपणा करतील, काही चुकलं असेल माफ करा, समजून घ्या, त्यांचं त्यांचं म्हणणं काय आहे ते समजून घ्या, त्यांना काय सांगायचं आहे ते ऐकून घ्या, समजून घ्या, वेळ द्या आणि त्यांच्याशी थोडंसं कनेक्ट व्हा, असं तो सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते. जीवाला जीव देणारं असं व्यक्तिमत्व तुम्ही आहात, म्हणूनच एवढा मोठा आशीर्वाद आणि एवढं मोठं मातृत्व तुम्हा तुम्हाला बहाल केलेलं आहे. कसली भारी सोल आहात तुम्ही, हे की नाही, किती पवित्र आणि इतकी छान सोल आहात जे असे मेसेजेस तुमच्यापर्यंत येत आहेत. Thank you so much. तुमच्या आयुष्यात जोडीदाराचं आगमन होते लवकरच, वैवाहिक आयुष्यातील भांडण मिटते, फिरायला जाण्याचा प्लॅन करू शकता, नात्याला वेळ देणं महत्त्वाचं आहे. तर इथं दत्तगुरू सुद्धा तुम्हाला सांगतायत की तुमच्या आयुष्यात जर तुम्ही विवाहासाठी वाट बघत असाल किंवा वैवाहिक काही आयुष्यामध्ये वादविवाद असतील, काही असतील, तर ते सुद्धा तिथं तुमचे क्लिअर होत आहेत आणि तुम्ही फिरायला जाण्याचे सुद्धा इथं हे बनवू शकता. Okay, thank you so much. तुमच्या उदारतेची सर्वत्र चर्चा होते. God bless you. बघा तुम्ही किती उदार आहात, तुम्ही किती म्हणजे तुम्ही खूप दानधर्म करत असाल, तुम्ही खूप लोकांशी समाजासाठी काहीतरी वेगळं तुम्ही देत असाल, सेवा करत असाल, तर त्या सगळ्याची चर्चा होतीये आणि brahmand मध्ये सुद्धा त्याची चर्चा होते. त्यामुळेच परमेश्वराचे खूप खूप आशीर्वाद तुमच्यावर येत आहेत. तर रिडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करू शकता जर पर्सनल रिडिंग हवी असेल तर. Okay, thank you so much. Comment करायला अजिबात विसरायचं नाही, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करायचं आणि अशा सोलपर्यंत, खूप साऱ्या सोलपर्यंत मेसेज शेअर करायचे, व्हिडिओ शेअर करायचे, जेणेकरून त्यांच्या आयुष्यातला अंधार दूर करण्यासाठी तुम्ही आम्ही काहीतरी एक चांगलं कर्म करतोय, चांगलं उद्देश आपण त्या ह्यांच्यामध्ये एक चांगला रोल करू शकतो. ओके, पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.